Welcome to Rashmi's rasoi. आज मी तुम्हाला धाबा स्टाईल चिकन मसाल्याची रेसिपी दाखवणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Dhaba style chicken masala बनवण्यासाठी आपण हे 750 ग्राम चिकन घेतले. नंतर अर्धा चमचा हिंग यूज करणार आहोत, 1 चमचा हळद, 3 चमचे हा मी घरचा आगरी कोळी मसाला यूज करणार आहे, अर्धा चमचा गरम मसाला, 3 टेबलस्पून आलं लसूण पेस्ट, 2 मोठे कांदे बारीक चिरून घेतले, 2 तेजपत्त्याची पानं, 1 मोठा टोमॅटो बारीक चिरून घेतलाय, 3 ते 4 टेबलस्पून आपण तेल यूज करणार आहोत, 4 टेबलस्पून दही यूज करणार आहोत, चवीप्रमाणे मीठ आणि गार्निशिंगसाठी कोथिंबीर वापरणार आहोत. सर्वात आधी आपण चिकनला थोडं मॅरिनेट करून घेऊया. अर्धा चमचाच हळद यूज करते, 1 चमचा हा घरचा मसाला आहे आगरी कोळी, 4 टेबलस्पून दही घेतले आपण आणि 1 चमचा आलं लसूण पेस्ट ह्याच्यात ॲड करते. आता ह्या सर्व वस्तू चिकनला व्यवस्थित आपण मॅरिनेट करून घेणार आहोत. हे बघा, चिकन आपण मॅरिनेट करून ठेवलं. हे 15 ते 20 मिनिटासाठी असंच आपण झाकून ठेवणार आहोत. गॅसवर आपण ही एक कढई ठेवली. ह्यात सुरुवातीला 3 टेबलस्पून तेल घेणार आहोत. तेल गरम झालंय, ह्यात अर्धा चमचा हिंग, ही 3 तेजपत्त्याची पानं फोडणीला घालूया. नंतर हा बारीक चिरलेला जो कांदा आहे तो ॲड करणार आहोत तेलावर. आता कांदा छान आपल्याला मऊ होईपर्यंत शिजवून घ्यायचा आहे, त्यासाठी गॅसची फ्लेम मी लो करते. हे बघा, कांदा छान आपला गुलाबी रंगाचा झालाय. आता आपण ह्यात आलं लसूण पेस्ट ॲड करूया. 1 चमचा पेस्ट आपण चिकन मॅरिनेट करायला वापरलेली आणि 2 चमचे ह्याच्यात मी ॲड केली आहे. गॅसची फ्लेम मी हाय करते. आता हाय फ्लेमवर छान परतून घेऊया. आलं लसूण पेस्ट कांद्यामध्ये छान परतून झाली की उरलेली हळद म्हणजे अर्धा चमचा हळद यात ॲड करूया आणि 2 चमचे हा घरचा आगरी कोळी मसाला आहे. हा मसाला नसेल तर तुम्ही लाल मिरची पावडर, धणाजिरा पूड अर्धा चमचा आणि 1 चमचा गरम मसाला वापरू शकता. मी हा आगरी कोळी मसाला यूज केलाय 3 चमचे, म्हणून अगदी अर्धा चमचाच गरम मसाला वापरते रिच टेस्ट येण्यासाठी. आता हे मसाले छान तेलावर आपल्याला परतून घ्यायचे आहेत. मसाले तेलावर परतून झाले की हा बारीक चिरलेला जो मोठा एक टोमॅटो होता तो ॲड करूया आपण.
आणि तो पण छान हाय फ्लेमवरच ह्याला परतून घ्यायचा आहे. हे बघा, टोमॅटो आपण व्यवस्थित ह्याला परतून घेतलाय मसाल्यांमध्ये. आता जे मॅरिनेट केलेलं चिकन आहे ते ॲड करणार आहोत. चिकन ॲड केल्यानंतर चवीप्रमाणे मीठ देखील ॲड करायचं आहे. आता हे चिकन ह्या ग्रेव्हीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेते. हे बघा, चिकन व्यवस्थित आपलं ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून झालंय. आता ह्याच्यावर झाकण देऊन 20 ते 25 मिनिटासाठी लो फ्लेमवर आपण चिकन शिजवून घेणार आहोत. 10 मिनिटं झाली आहेत, झाकण काढून बघूया. हे बघा, बघूनच कळते पाणी न ॲड करता पण त्याला व्यवस्थित असं पाणी सुटलंय. आता हे चिकन एकदा मिक्स करून घेते मी. नंतर आता गॅसची फ्लेम आपण मीडियम करून मीडियम फ्लेमवर 10 ते 15 मिनिटासाठी हे चिकन व्यवस्थित शिजवून घेणार आहोत. पुन्हा झाकण देते ह्याच्यावर मी. आणखीन 12 ते 15 मिनिटं झाले, झाकण काढून बघूया. हे बघा, आपलं चिकन अगदी व्यवस्थित शिजलंय, तुम्ही बघू शकता. हे बघा, गॅसची फ्लेम मी हाय करते, थोडीशी कोथिंबीर ॲड करते आणि हाय फ्लेमवर एक छानशी याला उकळी काढून घेऊया. आता आपलं हे चिकन रेडी झालंय. हे सर्विंग बोलमध्ये आपण सर्व करून घेणार आहोत. चमचमीत असं dhaba style chicken masala तयार झालेला आपण ह्या सर्विंग बोलमध्ये सर्व करून घेतोय. तुम्हाला पण जर मी बनवलेल्या घरच्याच इन्ग्रेडियंट्स यूज करून हा चिकन मसाल्याची रेसिपी आवडली असेल तर तुम्ही पण एकदा तरी माझ्या पद्धतीने हा चिकन मसाला घरी ट्राय करा आणि मला कमेंट करून सांगा की तुम्ही बनवलेला हा चिकन मसाला कसा झालाय ते. जर तुम्हाला मी बनवलेला हा चिकन मसाल्याचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की माझ्या चॅनलला तुम्ही लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. Thank you for watching my video.